महाशिवरात्र हे भगवान शिवाचे व्रत आहे. भगवान शिव रात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतात. त्या प्रहराला म्हणजे शंकराच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्र असे म्हणतात. महाशिवरात्र हे व्रत माघ कृष्ण चतुर्दशी या तिथीला करतात. शिवाच्या विश्रांतीच्या वेळी शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेमध्ये जातात. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. त्यामुळे विश्वातील किंवा ब्रह्मांडातील तमोगुण किंवा हालाहल त्यावेळी शिवतत्व स्वीकारत नाही. त्यामुळे ब्रह्मांडामध्ये हालाहलाचे प्रमाण प्रचंड वाढते किंवा वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून जास्तीत जास्त शिवतत्व आकृष्ट करणारी बिलवपत्रे, पांढरी फुले, रुद्राक्षांच्या माळा इत्यादी शिवपिंडीवर अर्पण करून वातावरणातील शिवतत्व आकृष्ट केले जाते. त्यामुळे वाईट शक्तींच्या वाढलेल्या दाबाचा परिणाम म्हणावा तितका जाणवत नाही. महाशिवरात्र या दिवशी शिवतत्व नेहमीपेक्षा 1000 पटीने कार्यरत असते. भगवान शिवाची भावपूर्णरित्या पूजा करण्यासह om namah shivaya हा नामजप जास्तीत जास्त केल्याने त्याची कृपा प्राप्त होते. आपल्याला शिवतत्व अधिकाधिक ग्रहण करता येते. शिवाने स्वतः भक्तांना आशीर्वचन दिले आहे, जे महाशिवरात्रीला माझे व्रत करतील त्यांच्यावर माझी पुढील प्रमाणे कृपादृष्टी होईल. पुरुषांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, कुमारिकांना मनासारखा वर मिळेल, विवाहित स्त्रियांचे सौभाग्य टिकेल. महाशिवरात्री व्रताचे 2 प्रकार आहेत, काम्य आणि नैमित्तिक. उपवास, पूजा आणि जागरण ही महाशिवरात्र व्रताची 3 अंगे आहे. माघ कृष्ण त्रयोदशीला एकभुक्त राहावे. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी महाशिवरात्र व्रताचा संकल्प करावा. सायंकाळी नदीवर किंवा तळ्यावर जाऊन शास्त्रोक्त स्नान करावे. भस्म आणि रुद्राक्ष धारण करावे. प्रदोषकाळी शिवाच्या देवळात जावे, शिवाचे ध्यान करावे. मग षोडशोपचार पूजा करावी. भवभवानी प्रीत्यर्थ तर्पण करावे. शिवाला 108 कमळे किंवा बेलाची पाने नाममंत्राने वाहावीत. मग पुष्पांजली अर्पण करून अर्घ्य द्यावे. पूजा समर्पण, स्तोत्रपाठ आणि मूलमंत्राचा जप झाल्यावर शिवाच्या मस्तकावरील एक फूल काढून ते स्वतःच्या मस्तकावर ठेवावे आणि क्षमायाचना करावी. शिवरात्रीला रात्रीच्या 4 प्रहरी 4 पूजा कराव्यात असे विधान आहे. त्यांना यामपूजा असे म्हणतात. प्रत्येक यामपूजेत देवाला अभ्यंगस्नान घालावे, अनुलेपन करावे, तसेच धोत्रा, आंबा आणि बेल यांची पत्री वाहावी. तांदुळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी देवाला ओवाळावे. पूजेच्या शेवटी 108 दिवे दान द्यावे.
प्रत्येक पूजेतील मंत्र वेगवेगळे असतात, त्यांनी अर्घ्य द्यावे. नृत्य, गीत, कथाश्रवण इत्यादी गोष्टींनी जागरण करावे. पहाटे स्नान करून पुनश्च शिवपूजा करावी. पारण्याला ब्राह्मण भोजन घालावे. आशीर्वाद घेऊन व्रतसमाप्ती करावी. 12, 14 किंवा 24 वर्षे हे व्रत केल्यावर त्याचे उद्यापन करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी हे अवश्य करा. दिवसभर भगवान शिवाचे नामस्मरण करा. भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या. शिवपिंडीला दुधाचा अभिषेक करा. शिवपिंडीला हळदकुंकू ऐवजी भस्म लावा. शिवपिंडीला पांढऱ्या अक्षता वहा. शिवपिंडीला शाळुंकेला निशिगंधा, जाई, जुई, मोगरा यांसारखी पांढरी फुले 10 किंवा 10च्या पटीत त्यांचे देठ शिवपिंडीकडे करून वहा. शिवपिंडीवर बेलाचे पान उपडे वहा. शिवपिंडीला अर्धप्रदक्षिणा घाला. om namah shivaya.